हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज माझा आवाज थोडासा म्हणजे व्यवस्थित येत नाही आहे, त्यासाठी सॉरी म्हणत आहे, इग्नोर करा, कारण माझी तब्येत यावेळी खूप बिघडलेली आहे, आवाज व्यवस्थित येत नाही, कारण बहिणीचं लग्न झालं आणि त्यामध्ये आमची खूप धावपळ झालेली आहे सगळ्यांचीच, त्यामुळे थोडीशी तब्येत माझी ठीक नाही यावेळेत. आणि सगळी लग्नाची व्हिडिओ तुम्हाला येतील निवांत निवांत, थोडीशी लेट येतील, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तर आजचा वार सांगते, आजचा वार बुधवार आहे आणि आज आहे बसव जयंती, म्हणजे अक्षय तृतीया आहे. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला, सगळ्यांचं जेवणं खाणं, देवाला नैवेद्य, सगळी सगळी कामं आवरलेली आहेत. माझे कपडेही वाळलेले होते, काढून ठेवलेले आहेत. टोटली घरची सगळी कामं आवरली, कारण आता मी जात आहे 8 दिवसासाठी, कारण लग्न आहे सोमवारी 5 तारखेला आणि आजपासूनच कार्यक्रम सुरू झालेला आहे. म्हणजे जसं भांडी वगैरे आणायचे आहेत, म्हणजे लग्न म्हणल्यानं खूप सारी तयारी असते. आणि माझ्या बहिणी पण आलेल्या आहेत, मला जायला थोडासा लेट झालेला आहे. जी माझी दुसऱ्या नंबरची बहीण आहे ती तरी 8 दिवस झालं माहेरीच आहे आणि आज सगळ्याच बहिणी येणार आहेत. काल थोड्या म्हणजे दोघी आलेल्या आहेत आणि आज सगळेजणच आम्ही आलेलो आहोत. तर सगळी घरची कामं आवरली, मिक्सर वगैरे जे मी घेतलेले होते भांडे, अगोदरही मी शेअर केलेलं होतं की मी कॅन्टीनमधनं हे सगळे भांडे आणलेले होते, ते भांडे घेऊन आम्ही आलेलो आहोत, मी आणि दिनेश. आणि इकडे बघू शकता माहेरी जत्रा भरलेली आहे, सगळेजण जेवण करत होते मी आले तेव्हा. म्हणजे आज अक्षय तृतीया आहे तर सगळ्यांच्या घरी पुरणपोळीचा स्वयंपाक बनलेला आहे, माहेरी पण बनलेला आहे. तर स्वयंपाक झाला, सगळेजण जेवण करत बसलेले आहेत. मी थोडीशी सगळी कामं लवकर आवरूनच आलेली होते. तर आल्यानंतर मीही 2 घास सगळ्यासोबत खाल्लं, कारण आई म्हणत होती की थोडंसं जेवण कर. मी घरी जेवण करूनच आलेली होती, तरी पण आईचं असतं ना की थोडंसं जेवण कर माझ्यासोबत, तर 2 घास खाल्लेली आहे. आणि सगळ्यांचं इकडं आपापली मीटिंग चालू आहे. म्हणजे बघू शकता माहेर छोटंच आहे, म्हणजे घर छोटं आहे, पण यामध्ये किती जण आहोत तुम्ही बघू शकता. आणि यामध्येच आमची माया आहे. ती एक ताईंची कमेंट पण आली, ताई आपलं सासर कितीही मोठं असो, कितीही आपण करोडपती असो, कितीही बिल्डिंग मोठी असो, पण जे माहेरचं असतं ना ते कशालाच येत नाही, ते कितीही छोटं असो, माहेरचं सुखच जगावेगळं असतं. तर इथं आल्यापासून खरंच खूप छान वाटते. आणि 8 दिवसासाठी मी आलेली आहे. आणि तिकडचं आता दिनेश बाबा आणि दिनेश बाप्पा तिघंजण तिकडं राहणार आहेत. आता तुम्ही म्हणसाल ताई त्यांच्या जेवणा खाण्याची व्यवस्था कशी होणार, तर बाबांना तर गरम पाणी पाहिजे, गरम भाकर पाहिजे. तर हो, मी जमलं तसं इथून टिफिन देणार, कारण इथून कमलनगर जास्त दूर नाही, फक्त 8 किलोमीटरवर आहे. दिनेश येऊन टिफिन नेला तरी करून देते, नाहीतरी STला देणार आहे, असा विचार करून मी आलेले आहे.
कुठलंच नाही जमलं तर 1-2 तासासाठी घराकडे जाऊन पूर्ण घरात झाडू मारून स्वयंपाक वगैरे करून मी परत येणार आहे, कारण जास्त दूर नाही, त्यामुळे ना मला जास्त टेन्शन नाही आहे. तर इकडे बघू शकता सगळ्यांची आपापली मीटिंग चालू आहे, मस्ती चालू आहे. सगळेजण लहान म्हणजे सगळे आता 7 बहिणीचे मुलं, तर खूप मोठी फॅमिली आहे. म्हणजे असं लग्नाचा कार्यक्रम तर वेगळ्या वराडाची गरजच नाही आहे आम्हाला, इतके सगळे आम्ही आहोत, इतकी मोठी फॅमिली आहे आमची की आम्हाला दुसऱ्या वराडाची गरजच पडत नाही आहे. तर सगळ्या बहिणी आम्ही 8 दिवसा अगोदरच आलेलो आहोत आणि सगळ्यांचा गोंधळ चालू आहे. दिनेशला जाऊ देत नव्हते कारण त्याच्यासोबत मस्ती खेळ चालू होता सगळ्यांचा, दिनेशला पण जायचं मन नव्हतं. तर थोडा वेळ खेळा सगळ्यासोबत, शेताकडे एक फेरी घातला आणि गेलेला आहे.
ए शिवम,
माहेरचं शेतीत आहे, एकदम घराजवळ आहे, त्यामुळे जास्त दूर जाण्याची गरज नाही.
शिवम,
आज जसं आता आम्हाला फिरत फिरत यावंसं वाटलं तर येता बघू शकता एकदम हिरवळ आहे सगळीकडे, म्हणजे ज्वारी मका हे सगळं घातलेलं आहे म्हशीसाठी, तर छान वाटतं शेताकडे. तर इकडे आलेलो होतो आणि शेतामध्ये हे सगळं सामान ठेवलेलं आहे. इकडे बघू शकता आम्ही यावेळेत आहोत शेतामध्ये आणि इथं मोठं पत्र्याचं शेड मारलेलं आहे आणि इथं सगळं लग्नाचे जेही वस्तू आहेत, कारण घर छोटं आहे तिथे सगळे पोते वगैरे बसणार नव्हते म्हणून सगळं सामान इकडंच आणलेलं होतं. आणि इथंच आम्ही सगळ्या साड्या ज्या आहेत ना ते पॅक करत आहोत आम्ही सगळ्या बहिणी. अर्चना आणि अश्विनी गेलेले आहेत गावी, म्हणजे थोड्या वेळात ते परत येतील. तोपर्यंत मी, कल्पना आणि रोहिणी तिघजण शेताकडे आलेलो आहोत. आणि सगळ्या साड्या ज्या आहेत ना, आता आयरी साड्या जे आहेर करायचं आहे, कुणाकुणाला कुठला आहेर करायचा आहे त्यावरती सगळं नाव लिहून लिस्ट घालून त्यावरती तांदळाचे एक एक पॉकेट आम्ही इकडे तयार करत आहोत. म्हणजे असेच खुले तांदूळ टाकलं तर सगळीकडे होतात, परत साडीला घ्यायला लागू होतात, म्हणून आम्ही जे छोटे पॉकेट भेटतात ना ते पॅक करत आहोत. त्यामध्ये सुपारी परत खोबरं टाकून हे पॅक करून सगळ्या एक एका साडीमध्ये हे ठेवणार आहोत. म्हणजे सगळी ओटीची सामग्री आम्ही इकडं पॅक करत आहोत. सगळेजण आलेलो शेताकडे आणि सगळ्यांचे मुलं बाळे पण आलेले आहेत. सगळ्यांची खूप मस्ती होत आहे, खूप एन्जॉय होत आहे. अशामध्ये वेळ कुठं जातो ना अजिबात कळत नाही. जसं घरामध्ये आपण एकटे एकटे असतो, घरची कामं आवरत, त्यामध्ये थोडंसं असं बोर पण वाटतं ना. इथं बोर होण्याचा चान्सच नाही आहे. सगळ्यासोबत असा वेळ जातो ना, सकाळ कधी होत होती आणि संध्याकाळ कधी होत होती अजिबात आम्हाला समजत नव्हतं. म्हणजे थोडा वेळ शेताकडे आली की शेताकडची ही म्हणजे हे सगळं सामान इथं आणून ठेवलेलं होतं आम्ही, त्यामुळे सगळी पॅकिंग वगैरे इथंच होत होती आमचे, कारण जे जे मोठं सामान आहे ते इकडंच आणलेलं होतं. परत इकडं जी ही पोते वगैरे बघत आहात सगळी इथं आणून ठेवलेले, कारण घर छोटं आहे माहेरमध्ये, त्यामुळे सगळी इथं आणून ठेवलेले आहे. कारण आता सोयरेदायरे येणार तर स्पेस खूप कमी आहे तिथं, त्यामुळे सगळी इकडं चाललेलं आहेत. आम्ही इकडं बोलत बोलत सगळं ठेवत आहोत. म्हणजे भर आहेर कुणाला करायचं आहे, म्हणजे फुल आहेर कुणाला करायचं आहे, साड्या कुणाकुणाला करायच्या आहेत, सगळं लिस्ट घातलेले म्हणजे त्यावरती लिहिलेलं आहे. कारण लग्नादिवशी कसलाही गोंधळ नको. आणि आजकाल एक होत आहे ना की लग्नादिवशी ना एकूण एकाला आहेर न करता छान लग्नाचा एन्जॉय घेतात, छान कार्यक्रम एन्जॉय करतात. पण आमचं थोडंसं गोंधळ झालं ना, कारण पत्रिका जी आहेत ना व्हॉट्सअपनं किंवा कोणीतरी पाहुणे आले गेले त्यांच्याकडे दिलेले होते, त्यामुळे जे आहेत ना साड्या आम्ही दिलेल्या नाहीत पत्रिकासोबत. नाहीतरी आजकाल असं झालेलं आहे की साड्या पत्रिकासोबतच जातात, त्यामुळे गोंधळ जास्त होत नाही आपला.
पण यावेळेस थोडंसं असं झालं ना की भाऊ पण बेंगलोरला गेलेला होता, बाबांना एकट्यांना काही सुचलं नाही. दीपक आला तेव्हा थोड्याशा पत्रिका दिलेल्या होत्या. नंतर जे आहेत ना बाबा जाऊन दिले किंवा कोणी पाहुणे आले एका गावचे तर त्यांना दिलेलं आहे. परत व्हॉट्सअपनं पत्रिका गेले, त्यामुळे साड्या ज्या आहेत ना ते दिलेल्या नाहीत पाहुण्यांना. आता लग्ना दिवशी सगळ्यांना आहेर करायचा आहे, त्यामुळे ना सगळी इथं एक साडी, ब्लाऊज पीस, दस्ती टोपी आणि त्यावरती एक तांदळाची पुडी ह्या अशा पद्धतीने आम्ही ठेवलं आणि सगळे हे पॅकिंग आम्ही केलेले आहे. तर दिवसभरात हेच झालं. नंतर अर्चना आलेली आहे, म्हणजे गावी गेलेले होते हे अश्विनी आणि अर्चना आत्ता आलेले आहेत. आल्यानंतर सगळा पसारा आम्ही उचलला आणि शेडमध्ये पूर्ण झाडू मारते, म्हणजे 2 रूमा इथं केलेल्या आहेत. तर अर्चना झाडू मारत आहे आणि सगळे आता हे चिल्लेपिल्ले म्हणजे बच्चा पार्टी आता घराकडे जायला निघालेली आहे. कारण आता वातावरण छान झाले. जेव्हा आम्ही आलेलो होतो ना त्यावेळेत खूप भयानक ऊन होतं, पण आता इव्हनिंगची वेळ आहे, एकदम थंड असं वातावरण, असं वाटतं की घराकडे जाऊ नये, इथंच बसावं, खूप छान वाटत होतं. तर थोडा वेळ बसलो, वातावरणाचा एन्जॉय घेतला आणि आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. म्हशींना म्हणजे भाऊ आत्ता आलेला आहे आणि म्हशींना चारा पाणी करत आहेत, बाबा पण आहेत, आई पण आलेली आहे. तर शेताकडे ते आहेत. आता आम्ही घरी आलेलो आहोत. घरी आल्यानंतर यांचा गोंधळ सुरू आहे आणि इथं अर्चनानं साड्या वगैरे घेतलेल्या आहेत, ते दाखवत होती की साडी कशी आहे ते बघत होतो. म्हणजे सगळ्यांचं खूप खूप गोंधळ चालू आहे. कोणी साडीच दाखवत आहे, कोणी जेवतच आहे, कोणी झाडू मारत आहे, कोणी स्वयंपाक करत आहे, सगळ्यांचं आपापलं चालू आहे. खरंच खूप छान वाटत आहे. आणि जेव्हा आम्ही शेताकडे गेलो होतो ना त्यावेळेस खूप पसारा असा पडलेला होता. तर अश्विनने सगळा पसारा उचलला, भांडे वगैरे क्लीन केले, कारण आता चार चौघाचं आपल्याला भांडे पण खूप सारे होणार आहेत. आणखीन परत तिथं भांडे पडलेले आहेत आणि इकडे पाण्याचं पाईप पण चालू आहे दारासमोर. पाणी कोणी भरत आहे, कोणी भांडे घासत आहे, म्हणजे आई भांडे घासत आहे, अश्विनी पूर्ण घरात झाडू मारलेली आहे. आणि इकडे तरी मुलांचा वेगळाच गोंधळ चालू आहे, सगळ्यांचं आपापलं चालू आहे. इकडे कोणी पाणीच भरत आहे, इकडे बघू शकता. तर मी तोपर्यंत आई भांडे घासत होती, तर मी आल्यानंतर भांडे धुवत आहे. तर सगळं म्हणजे बाहेर ना खरंच गावाकडचं वातावरण इतकं छान असतं ना, जसं सिटीमध्ये सगळे आतमध्येच राहतात, दारं बंद करून एकमेकाशी जास्त बोलणं नाही, काही नाही. पण गावाकडचं कसं असतं बघू शकता, सगळे बाहेर असतात, कोणीच घरात राहत नाही, सगळे बाहेर. आणि इव्हनिंगच्या वेळेत तर बघावं सगळेजण बाहेर असतात, एकमेकांची चर्चा चालू असते, बोलणं चालू असतं. गावाकडचं खरंच बघा, घरं छोटे असतात पण सगळ्यांचे मनं खूप मोठे असतात. सगळे एकत्र कामं आवरतात. आता एकांच्या घरामध्ये कार्यक्रम आहे तर सगळे जमून तिथे येतात आणि सगळा कार्यक्रम जे आहे ना छान पार पाडतात. इकडचं असं असतं, खरंच खूप छान वाटतं. सगळ्यांचं जे आहे ना आपलेपणा, मया, दया. असं नाही की त्यांच्या घरात कार्यक्रम आहे मी कशाला जाऊ, त्यांनी मला बोलल्याशिवाय मी कशाला जाऊ, असं काहीच नाही आहे. एकाच्या घरात कार्यक्रम आहे तर सगळी जे आहेत ना सगळी मंडळी जमून येतात, सगळे एकमेकांची मदत करतात, काम करू लागतात. आणि त्यांच्या घरी काही कार्यक्रम आहे तर आमची म्हणजे आम्ही सगळेजण जातो. असं आहे गावाचं वातावरण. असं नाही आहे की ते मला बोलवल्याशिवाय मी जाणार नाही. सिटीनं असंच असतं, सगळे एकतर दार बंद करून बसतात, चार चार वेळा त्यांना फोन लावावा लागतो, बोलवावं लागतं, खूप मानपान द्यावा लागतो. पण गावाकडचं खरंच खूप छान वाटतं. असं कुणालाच वाटत नाही की मी का बरं जाऊ त्यांच्या घरी, मी का बरं करू, असं काहीच नसतं. म्हणून ना गावाकडचं वातावरण मला खूप खूप आवडतं. तर इकडे बाहेर आम्ही भांडे घासत बसलेलो होतो, इकडे पाणी भरत आहेत सगळेजण गल्लीमधले. तर सगळ्यांशी बोलत मस्त वातावरणाचा एन्जॉय घेत भांडे वगैरे आम्ही क्लीन केले, सगळी घरची कामं आवरली.
आणि आता आले होतो आम्ही पूजाच्या घरी आणि काका आणि काकू दोघंजण बेंगळूरला होते, कारण काकाची तब्येत खूप बिघडलेली होती आणि ते पण काल आलेले आहेत. तर काकांना पण आम्हाला भेटायचं होतं, म्हणून आम्ही सगळ्या बहिणी घरची सगळी कामं आवरली आणि आता इव्हनिंगच्या वेळेत आम्ही पूजाच्या घरी आलेलो आहोत सगळेजण. तर कारण काकाची तब्येत खूपच बिघडलेली आहे यावेळेत, बेंगळूरला होते, ट्रीटमेंट चालू होता, 3 महिने रेस्टच होतं त्यांना. आता थोडीशी तब्येत ठीक झालेली आहे, तर कालच आलेले आहेत. आणि काकू इथं बाहेर बसलेले आहेत, म्हणजे डाळ करून आणलेले, डाळ वेचत आहेत. म्हणजे बेंगळूरलाच होते 3 महिने, काल आलेले, आल्यानंतर डाळ वगैरे करून आणलेली आहे त्यांनी आणि तेच डाळ वेचण्याचं काम करत आहेत, नीटनेटकं चालू आहे त्यांचं. तर पूजा आल्यानंतर अगोदर सगळ्यांना पाणी वगैरे दिलेले आहे आणि इकडं गरमी खूप आहे ना, त्यामुळे चहा बनवलेला नाही आहे, तर लिंबू सरबत बनवत आहे पूजा. आणि अगोदर आम्ही इकडं काकांना भेटायलाच आलेलो होतो, तर काकांशी बोलणं वगैरे आमचं झालेलं आहे. थोडा वेळ आम्ही बोलत बसलो, छान वाटत आहे. म्हणजे घराकडे कसं आपल्या घरी ना थोडंसं असं वाटतं ना की थोडंसं एकटं एकटं राहणं म्हणजे थोडंसं वेगळं जातं सिटीचं वातावरण. इकडं आल्यापासून इतकं छान वाटत आहे ना मला, असं वाटत आहे की आता परत घरी जाऊच नाही, इथंच राहावं, इतकं छान मला वाटत होतं. कारण हे मुलांची मजाक मस्ती, सगळ्यांचं बोलणं खूप छान वाटतं आणि आपल्या माणसात आल्यानंतर ना खरंच निघायचं मन होत नाही, एक वेगळीच माया असते आपली बहिणींची, आईची. तर इकडं काकांशी बोलणं वगैरे झालेलं आहे. तर तब्येत बऱ्यापैकी बरी आहे त्यांची, म्हणजे 2-3 महिन्यांना बेड रेस्टच होतं त्यांना, म्हणजे जास्त पाणी प्यायचं नाही असं डॉक्टर म्हणत आहेत. त्यामुळे थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. एकतर हे असा उन्हाळा, गरमी खूप आहे, तेच म्हणत आहेत, तहान खूप लागत आहे, पाणी जास्त प्यायचं नाही आहे त्यांना. तेच सांगत होते काका की डॉक्टरांनी असं सांगितलेलं की जास्त पाणी प्यायचं नाही किंवा तळीवाळी वस्तू किंवा गरम मसाले वगैरे असे खायचे नाहीत, हे सांगत होते. म्हणजे एकतर गरमी आणि तहान तर लागणारच होती, कारण जेवायला न दिलं तर चालतं पण पाणी लागणार आहे, पण त्यांना पाणीच कमी प्यायचं आहे हे सांगत होते. ते थोड्या वेळ आम्ही काकाशी बोललो, थोड्या वेळ बसलो, लिंबू सरबत केलं आणि थोड्या वेळानं आम्ही निघालेलो आहोत. परत घरी आल्यानंतर इकडे चहा पाणी स्वयंपाक चालू झालेला होता आमचा, तर सगळं झालं. आता ही मॉर्निंगची वेळ आहे, म्हणजे 2-3 दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे, कारण एकतर कामाचा गोंधळ, व्हिडिओ बनवायला कोणी नव्हतं, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ मी बनवले नाही. थोडंफार शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला शेअर केलेला आहे की मी माहेरी आले, थोडंफार मी व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की आम्ही काय काय केलं, कशा पद्धतीने एन्जॉय केलं, कुठं कुठं गेलं, काय काय केलं, कशी तयारी केली, थोडंफार तुम्हाला व्हिडिओमध्ये हे सगळं येत आहे. तर इकडं सगळ्यांचा गोंधळ आपापला चालू होता, त्यामुळे स्वयंपाकाला कोणीतरी कोणीतरी ही काम ती काम सगळ्यांनी एक एक कामं घेऊन बसलेले होते. आणि त्या अरुणा हिची मुलगी ना अजिबात तिला कुठलंच काम करू देत नाही सृष्टी आणि ही शिवन्या, दोघींचं ना असं आहे ना की आईला सोडून कुठं जायचं नाही आहे. तिने लसूण सोलत बसली तर तिच्यासोबत ही लसूण सोलत होत्या दोघीजण, म्हणजे यांची एक वेगळीच मीटिंग चालू होती इकडं. आणि इकडं अश्विनी चहा पाणी करत आहे, स्वयंपाक करत आहे. कल्पना वेगळ्याच कामात आहे, मी वेगळ्याच कामात आहे. म्हणजे जसं प्रत्येक कामाला नंबर लावून कामं आम्ही करत होतो, कारण गोंधळ खूप होता सगळ्यांचा. एकजण स्वयंपाकाला, एकजण मुलांना सगळं आंघोळ घालणं, एकजण घरची कामं आवरणं, एकजण भांडे क्लीन करणं, एकजण पाणी भरणं. पाणी भरायला कुठं दूर जायचं नाही, समोरच पाईप आहे, त्या पाईपाचं पाणी भरायचं आहे, जास्त दूर जायचं नाही. इथे वेगळीच मस्ती यांची चालू होती, कारण सानवी जी इथं म्हणजे रोहिणीची मुलगी आहे सानवी, तिला राग खूप लवकर येतो, म्हणजे अंबादासनं तिला मारलेलं होतं, तर तिला बदला घ्यायचा होता, म्हणून ते काय केलं, सगळ्या मुलांनी म्हणजे मजाक चालू आहे त्यांचं, म्हणजे खरोखर मारत होते, फक्त तिची समजूत काढण्यासाठी चालू होतं त्यांचं नाटक, ते सगळं तिकडं चालू होतं.
वटाणे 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 भिजले.
तर दिवसभरात हीच कामं आवरली, जेवणं खाणं झालं आमचं. आणि इव्हनिंगच्या वेळेत आणि दुपारच्या वेळेत मी गेले होते कमलनगरला, म्हणजे माझ्या घरी जाऊन मी स्वयंपाक वगैरे केलं, बाबांना जेवायला वाढलं, गरम पाणी केलं, यांच्यासाठी टिफिन पॅक केला आणि परत मी इकडं आलेली आहे. म्हणजे माझ्या जरा दररोज चालू होती, खूप धावपळ माझी होत होती. एकतर घराकडे जाणं, स्वयंपाक पाणी करणं, परत इथे येऊन सगळी कामं आवरणं आणि फराळीचं बनवायचं होतं आम्हाला सगळं, म्हणजे हे सगळं रुखवताचं आम्हाला बनवायचं होतं. थोडंफार रुखवत आम्ही खरेदी घेऊन आलेले आहे, थोडंफार घरी बनवत आहोत. जसं बेसनचे लाडू बनले, सुजीचे लाडू बनलेले आहेत, रवा लाडू, खोबऱ्याचे लाडू, करंजा, बालुशाही, सगळं सगळं आज आम्हाला करायचं होतं. तर सगळं दिवसभरात आम्ही आवरलं. हा दुसरा दिवस आहे, म्हणजे आजचा वार शुक्रवार आहे आणि आज बांगड्याचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. आणि ब्लँकेट वगैरे हे घ्यायचं होतं नवरीला देण्यासाठी, तर थोडंफार सामान राहिलेलं होतं, तर ते आणण्यासाठी आम्ही बिदरला जात आहोत. तर घराकडे आले, स्वयंपाक पाणी केलं, यांच्यासाठी टिफिन दिलं. म्हणजे काल पण असाच रुटीन होता, आज पण असाच रुटीन आहे. अश्विनी पण माझ्यासोबत आलेली आहे, म्हणजे आम्ही दोघी बहिणीनं लवकर लवकर स्वयंपाक पाणी आवरलं, थोडीफार घरची कामं आवरली, झाडू मारलं आणि आता आम्ही बिदरला जात आहोत. म्हणजे लवकर जाऊन दुपारपर्यंत आम्ही येणार आहोत, कारण आता माहेरी बांगड्याचा कार्यक्रम आज आम्ही ठेवलेला आहे. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे 2 मे आणि लग्नाला आता जास्त दिवस नाहीत. आज बांगड्याचा कार्यक्रम आणि उद्या एक गॅप असणार आहे आणि रविवारी देवकरा परत कुंकू लावण्याचा कार्यक्रम एका दिवशी आहे. त्या दिवशी तर खूपच गोंधळ आहे, कुठलंच काही होणार नाही आणि जेही सामान राहिलेलं आहे ते आणण्यासाठी पण आता वेळ नाही आहे. तर आज मी आणि अश्विनी जाऊन जेही सामान राहिलेलं आहे ते आणण्यासाठी आम्ही जात आहोत. आणि कैरी घेतलेली आहे खाण्यासाठी, म्हणजे कल्पनाच्या झाडाचे कैऱ्या आहेत, म्हणजे तिनं आणलेल्या होत्या, खूप गोड आहेत, तर तेच आम्ही खायला घेतलेलं आहे. कारण घरात निवांत बस आम्हाला काही खाणंपिणं झालेलं नव्हतं, म्हणून आम्ही सोबतच घेऊन आलेलो होतं. तर आलेलो होतो आम्ही फायनली बिदरला आणि इथं आम्ही ब्लँकेट वगैरे बघत आहोत. बघू शकता छान अशी डॉल पण आहे तिथं, तेच बघत होतो. तर आमची इथं थोडीफार खरीदारी झाली आणि आता आम्ही थोड्या वेळात परत जायला निघणार आहोत, कारण आता घरी पण बांगड्याचा कार्यक्रम सुरू आहे. म्हणजे मॉर्निंगलाच तेल आणि काय हळदी कुंकू परत शॅम्पू वगैरे सगळं देऊन आलेलं आहे आणि सगळ्या बायांना आमंत्रण पण दिलेलं आहे की दुपारी 3 वाजता बांगड्या घालायला या. परत कासारांना पण सांगितलेलं आहे. तर सगळेजण आलेत, कार्यक्रम तिकडे चालू झालेला आहे, कारण आम्हाला जाता जाता थोडासा लेट झालेला आहे. आम्ही फोन लावला होता घराकडे, तर आई म्हणत होती की कार्यक्रम सुरू झाले, तुम्ही पण लवकर या. तर आम्ही परत जातच होतो, पण गरमी खूप आहे ना, गरमीच्या हिशोबाने ज्यूस किंवा हे ऊसाचा रस प्यायला आम्ही थांबलेलो होतो इथं. तर ऊसाचा रसच आम्ही घेतलेला आहे. छान वातावरण आहे, छान वाटत होतं, छान अशी गारगार हवा आणि वरून हे भयानक ऊन, गरमी पण खूप होती आणि अशामध्ये आम्ही हे छान गारगार इथं रस घेतलेला आहे पिण्यासाठी. तर तुम्ही पण या सगळेजण ऊसाचा रस प्यायला अशा गरमी. तर आम्ही रस वगैरे घेतला आणि परत जायला निघालेलो आहोत. आणि व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. आणि लग्नाची पूर्ण व्हिडिओ तुम्हाला येतील, तुम्ही म्हणत हे होता की ते लग्नाची लाँग व्हिडिओ पाठव, तर हो लवकरच येतील तुम्हाला.
तर इकडं मिक्सर वगैरे सगळं मी आणलेलं होतं, म्हणजे कॅन्टीनमधनं सगळी खरेदारी झालेली आहे. खूप छान क्वालिटीचं मिक्सर आहे. परत एक मी पॅन घेतलेला आहे, इस्त्री आहे, म्हणजे सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तूच मी घेतलेल्या होत्या. तर हे सगळं मी आज घेऊन आलेले आहे. तरी मिक्सर वगैरे खोलून बघत आहे. म्हणजे या मिक्सरमध्ये खूप सारे ऑप्शन आहेत. सोनाला ते सांगत होते, म्हणजे पीठ मळण्याचं काम करतं, ज्यूस बनवतो, काही वाटण्याचं काम आहे ते पण करतं. ते मिक्सरमध्ये 2-3 ऑप्शन आहेत, तेच आम्ही खोलून बघत होतो. छान सिस्टम आहे त्याचं. मला पण घरी एक तसंच मिक्सर घ्यायचं आहे. जेव्हा मी नेक्स्ट टाईम जाईल त्यावेळेस मी आणणार आहे माझ्यासाठी पण, कारण माझं पण मिक्सर पूर्ण खराब झालेलं आहे. आणि इकडं बांगड्याचं जे आहे ना कार्यक्रम सुरू झालेला आहे दुपारी 3 वाजताच. तर गावातल्या काही जणी आलेल्या आहेत आणि काही जण म्हणजे गावाकडे सगळेजण शेताकडे गेलेले असतात. तर थोड्या वेळामध्ये सगळेजणच येतील, म्हणजे जसं इव्हनिंगची वेळ 5-6 वाजली की सगळे शेताकडे येतात आणि ते बांगड्या घालायला येतील, कारण मॉर्निंगला सगळ्यांना सांगितलेलं आहे. आणि आता इकडे बघू शकता सगळी आमची फॅमिली जी आहे ना बांगड्या घालत आहे. फक्त आई घातलेली नव्हती, कारण आईला माहेरचं जे आहे ना ते वरमाई म्हणून चुडा असतो ते घालायचा असतो. आणखीन मामा मामी कोणी आलेलं नव्हतं, त्यामुळे परत आम्ही कासार मामाला रविवारी येण्यासाठी सांगितलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी बांगड्या घातलेल्या आहे. पूजा आत्ता आलेली आहे, वेदिका पण आलेली आहे. तर आता एक एक जण येत आहेत. बांगड्याचा कार्यक्रम इकडं सुरू झालेला आहे. तर कशा पद्धतीने पुढची तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आता याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि माझा आवाज व्यवस्थित आलेला नाही आहे त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे, कारण तब्येत खूप बिघडलेली आहे, यावेळेस माझा आवाज बसलेला आहे, त्याबद्दल sorry. Bye bye, take care. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.